गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः।
बसप्पा,
कोण तुम्ही? मी तुम्हाला कधी पाहिलं नाही. मग तुम्हाला माझं नाव कसं माहिती?
मी कोण आहे हे तुला ठाऊक नसलं तरी तू कोण आहेस हे मला ठाऊक आहे. पण मी कोण आहे हे जाणून घेण्यापेक्षा स्वतःला विचार, तू कोण आहेस?
एखरलेला दरिद्री कपाळ करंटा कमनशिबी माणूस आहे.
चूक ठरायला तू लढलास कोणाबरोबर? ज्याच्याकडे धन नाही तो दरिद्री नाही, ज्याच्याकडे आपली माणसं नाही तो दरिद्री. स्वतःला कपाळ करंटा म्हणून हाताच्या रेषा बघण्यापेक्षा हातामधलं बळ बघ. चालायला लाग, रस्ता सापडेल. धावायला लाग, यश सापडेल. अरे, या एवढ्याशा ज्योतीत भीतीचा अंत करायची शक्ती आहे, अख्खं जंगल जाळून टाकायची शक्ती आहे, तर स्वतःतल्या प्राण ज्योतीवर विश्वास ठेव.
स्वामी, तुम्ही माझे स्वामी आहात. तुम्ही माझे डोळे उघडले. मी कायम तुमच्या सोबत असेल, तुमची सावली बनून.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर गुरुचरिताचे कर पारायण.
श्री स्वामी
कुठल्या स्वामी, तुम्ही ना त्याच्या भजनी लागलाय.
जय जय स्वामी समर्थ.
काय हो, काम धंदा सोडून मागे लागलाय त्याच्या तुम्ही?
असेल, आहेत ते माझे स्वामी.
स्वामी स्वामी म्हणून पोट नाही भरत. दिवस रात्र काम करता तरी कामात यश नाही. काय हो?
विश्वास हीच जमा आणि विश्वास हीच बाकी. बसप्पा, तुझा विश्वास आहे ना?
स्वामी आहात म्हणून मी आहे.
बस झालं, बस झालं. त्या वेड्याच्या मागे लागून घरातलं सगळं संपलं. अहो, आता तरी जागे व्हा. जा, जाऊन विचारा तुमच्या त्या वेड्या स्वामीला. काय दिलं?
विश्वासाने पुण्य मिळतं आणि शंका संशयाने विष. आणि तुझ्या मनातलं विष काढून टाकायचा एकमेव उपाय दाखवायला घेऊन जातोय तुला. चल.
हो स्वामी, हे काय?
सप्रेम भेट. हे तुझ्यासाठी नाही, जिचं विष तुझ्या मनात भरलं जाते हे तिच्यासाठी आहे. यातले हवे तेवढे उचल आणि घेऊन जा.
हो स्वामी, अहो ते अत्यंत विषारी नाग आहेत.
आमचा भक्त तुला घरी गेल्यावर हे बायकोला द्यायचं. नीट. ए, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आला? विचारला का जात त्याला? नसेलच विचारला. पुन्हा एकदा त्या स्वामीने एखादा नवीन साप सोडला असेल तुमच्या मनात.
बस, नको बोलू का त्यांना काही. तुझ्या याच चिडचिडीमुळे त्यांनी हे पाठवलंय तुझ्यासाठी.
काय पाठवलंय? बघू दे ना.
नाही, अगं नाही.
सोडा.
अगं नाही.
सोडा.
अगं नाही.
स्वामी,
स्वामी,
स्वामी, तुम्ही महान आहात.
शंकेचे आणि संशयाचे विचार मनात सापासारखे थैमान घालत असतील तरी गुरुवरचा विश्वास महत्वाचा असतो आणि विश्वास बसायला वेळ नक्की लागतो, पण तोच विश्वास हा सोन्यासारखा असतो. बाळा, गुरु म्हणजे दिशा, गुरु म्हणजे सत्य आणि गुरु म्हणजे सूर्य. गुरुवर विश्वास ठेव, कारण त्या विश्वासात शिष्याच्या उदंड यशाचा मंत्र दडलेला आहे. शिव हर शंकर, नमामि शंकर, शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर, शिव शंकर शंभो.
वेदनेच्या गावातून आलो तुझिया पायी.
तूच माझा बापा, तूच माझी आई. वेदनेच्या गावातून आलो तुझी या पायी. तूच माझा बापा, आता तूच माझी आई. चिरंजीव झाला माझा जन्म होता मर्त्य. तुझे नाव घेता आला जगण्याला या अर्थ. चिरंजीव झाला माझा जन्म होता मर्त्य. तुझे नाव घेता आला जगण्याला या अर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ.